नमस्कार, मी डॉक्टर शीतल. आज आपण समजून घेणार आहोत की I V एफचा सक्सेस रेट किती असतो. तो I V एफचा सक्सेस रेट हा तीस टक्क्यापासून ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत असू शकतो. मग काहींना तीस टक्के, काहींना नव्वद टक्के असं का? तर I V एफचा सक्सेस रेट हा तुमच्या वयावर पण अवलंबून असतो. ज्या जितकं तुमचं वय कमी तितका तुमचा सक्सेस रेट जास्त असेल. दुसरं, तुमच्या स्त्रीबीज किती मिळाले आहेत, त्याची गुणवत्ता कशी आहे. ज्यांचे पंधरा सोळा स्त्रीबीज मिळाले त्यांच्यामध्ये सक्सेस रेट जास्त राहील, ज्यांचे तीन चारच मिळाले त्यांच्यामध्ये सक्सेस रेट कमी असू शकतो. शुक्राणूंची संख्या कशी आहे, त्याची गुणवत्ता कशी आहे, याच्यावरही I V एफचा सक्सेस अवलंबून असतो. जर तुमच्या शुक्राणूंची संख्या पंधरा मिलियन आहे आणि कोणाचे तीन चार मिलियन आहे तर ज्याची पंधरा मिलियन आहे त्याचा डेफिनेटली सक्सेस रेट यांच्यापेक्षा जास्त असू शकतो. तसेच भ्रूणाची क्वालिटी कशी आहे, एम्ब्रिओच्या क्वालिटीवर पण सक्सेस रेट अवलंबून असतो. तर एम्ब्रिओची जितकी चांगली क्वालिटी, जितक्या चांगल्या क्वालिटीचे एम्ब्रिओज तितका सक्सेस रेट जास्त असतो. एम्ब्रिओ फ्रीजिंग जर केलं असेल तर तुमचा I V एफचा सक्सेस रेट हा ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत पण जाऊ शकतो. आता एम्ब्रिओ ट्रान्सफर करताना दुसऱ्या दिवसाचं भ्रूण, तिसऱ्या दिवसाचं भ्रूण किंवा पाचव्या दिवसाचं भ्रूण याच्यावर पण सक्सेस रेट अवलंबून असतो. तर तिसऱ्या दिवसाच्या भ्रूणचा सक्सेस रेट हा एका वेळेस ट्रान्सफरचा पंचवीस ते तीस टक्के असतो. आणि जर ब्लास्टोसिस्ट किंवा पाचव्या दिवसाचं भ्रूण ट्रान्सफर केलं असेल तर त्या केसमध्ये पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत सक्सेस रेट वाढवू शकतो. तुमच्या लग्नाला किती व-, वर्ष झालेले आहेत, ज्यांचे, अ, वर्ष कमी झालेले असेल तितका तुमचा सक्सेस रेट जास्त राहणार आहे. आणि जर तुमच्या लग्नाला पंधरा सोळा वर्ष झाले असेल तर तुमचा सक्सेस रेट डेफिनेटली थोडासा कमी असणार आहे. तसेच एम्ब्रिओ ट्रान्सफरच्या वेळेस गर्भाशयाच्या अस्तरची लायनिंग चेक केली जाते, ज्याला आम्ही एंडोमेट्रियम थिकनेस म्हणतो. तर एंडोमेट्रियम थिकनेस ही नऊ दहा मिलीमीटर असेल त्यांचा सक्सेस रेट चांगला असू शकतो. ज्यांचं सात मिलीमीटरपर्यंत आहे त्यांच्यामध्ये हा कमी येऊ शकतो. अस्तरला रक्तपुरवठा कसा होतो, जितका चांगला रक्तपुरवठा त्याचा सक्सेस रेट तेवढा जास्त असतो. तर ह्या सगळ्या गोष्टींवर तुमचा सक्सेस रेट अवलंबून असतो. I V एफचा सक्सेस रेट पहिले तुम्ही I V F केले आहे का याच्यावरही अवलंबून असतो. जर तुमचे पहिले दोन तीन I V F fail असेल तर तुमचा सक्सेस रेट ज्यांचं पहिल्यांदा होतं त्यापेक्षा नक्कीच कमी असू शकतो. सो प्रत्येक सेंटरचा स्वतःचा I V एफचा सक्सेस रेट असतो, काहींचा वीस तीस टक्के, काहींचा चाळीस पन्नास टक्के. सो आमच्याकडे आम्ही एम्ब्रिओ फ्रीजिंग करतो, आमच्याकडे आम्ही ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत पण पेशंटला सक्सेस दिलेला आहे. Thank you.